समता विचार मंच येरमाळा यांचा अभिनव उपक्रम. अनेक जाती धर्मातील नवयुवकांना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती साजरी. क्लासमेट व्हॉट्सअप ग्रुपतर्फे प्रवाशांना मोफत थंडगार पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. स्टिअर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य महासचिव यांनी सामाजिक कार्याची दखल घेत अनेक मान्यवरांना केले सन्मानित. कळंब तालुक्यातील येरमाळा येथे समता विचार मंचाच्या वतीने परिवर्तनवादी विचाराचे समविचारी अनेक जाती धर्मांच्या घटकातील नवयुवकांना एकत्र घेऊन जातीच्या बंधनातून मुक्त करीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती समता विचार मंच सर्वासर्वे धनंजय बाप्पा बारकुल यांच्या पुरोगामी विचार संकल्पनेतून महामानवांना जातीच्या बंधनातून मुक्त करून अनेक जाती धर्मांच्या पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार घराघरात पोहोचवून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय या संकल्पनेच्या आधारावर समाज निर्मिती करण्यासाठी अनेक धर्मातील युवा एकत्र करून नवीन प्रवास सुरुवात केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमेचे धूपदीपने पूजन करण्यात आले. समता विचार मंचाचे सर्वासर्वे सामाजिक कार्यकर्ते धनंजय बाप्पा बारकुल, जयवंत दादा, संतोषजी तौर, विकासजी बारकुल, अंकुश पाटील, अंदमान जाधव, DR Barkul, Anna Bedre sir, Balaji Barkul, Devanandji Barkul, Somnath Barkul इत्यादी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी पंचशील बौद्धाचार्य कुंदन कांबळे यांनी घेऊन पाली भाषेतील अर्थ मराठीमध्ये सांगून मानवता धर्मासाठी पाचशील किती महत्त्वाचे आहेत, हे शील जाती धर्मासाठी नसून मानव कल्याणासाठी असल्याचे व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अवतीत सांगून त्याप्रसंगी स्टिअर फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य महासचिव सुनील शिंदे सर यांनी सामाजिक कार्याची दखल घेत धनंजय बाप्पा बारकुल, बौद्धाचार्य पत्रकार कुंदन कांबळे, अंदमान जाधव यांना स्टिअर फाउंडेशनच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी क्लासमेट व्हॉट्सअप ग्रुपने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे औचित्य साधून बसस्टँड येरमाळा येथे प्रवाशासाठी दिवसभर थंडगार पिण्याच्या पाण्याची सोय केली. अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. देवानंद बारकुल यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी विलास थोरबोले, राहुल पाटील, अमोल पाटील, यशवंत पाटील, विजयजी देशमुख, संजय बारकुल, मदन बारकुल, सचिन बारकुल, रोहित घेवारे, अनिल पवार, जाफरभाई शेख, उमेश भालेराव, बालाजी मुंडे, जाधवदादा, शरद बारकुल, मारुती बारकुल, पेचगुडे sir, Ganesh Barkul, Manoj Barkul, Jamdade sir, Mashalkar sir, Santoshji Taur, Nitin Barkul, Govardhan Ugade, Nagesh Todkari, Sukhdev Gayke, Sudhir Lomte, Suhas Barkul sir, Sachin Kokate, Anil Shinde, Rajesh Jadhav, Balu Ohal, Vinod Shingare, इतर गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्लासमेट ग्रुप येरमाळा या ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त बसस्टँड येथे प्रवाशांना मोफत पाण्याची सुविधा करते प्रसंगी छटाचित्र देवानंद बारकुल आणि महेश शिनगारे यांनी विशेष परिश्रम घेऊन या पाण्याची या ठिकाणी सोय केलेली आहे. MSB urban cooperative society Yermala chairman साहेब बालाजी बारकुल, अजयजी बेद्रे सर, देवानंदजी बारकुल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतानाचे हे क्षणचित्र आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. येरमाळा येथील जनहित पतसंस्थेमध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळेचे काही क्षण आम्ही आपल्यासमोर दाखवत आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।